धुळे स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई, पंढरपूरच्या गुन्हेगारांकडून गावठी कट्टा व काडतुसे जप्त. धुळे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने कारवाई करत पंढरपूर जिल्हा सोलापूर येथील दोन सराईत गुन्हेगारांना बेकायदेशीर शस्त्र बाळगल्याप्रकरणी अटक केली आहे. पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार मलिक रियान हुसेन मुलाणी आणि रितेश संतोष लोहार हे दोघे देशी बनावटीचा गावठी कट्टा घेऊन नगाव बारी परिसरातील सायकिशन हॉटेलजवळ थांबले होते. या माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने तात्काळ घटनास्थळी पोहोचून सापळा रचला. संशयितांना ताब्यात घेतल्यानंतर त्यांची कायदेशीर प्रक्रिया पार पाडून अंगझडती घेण्यात आली. या झडतीत मलिक मुलाणी याच्या कमरेला तीस हजार रुपये किमतीचा एक गावठी बनावटीचा पिस्तूल आणि रितेश लोहार याच्या खिशात चार हजार रुपये किमतीची दोन जिवंत काडतुसे आढळून आली. पोलिसांनी घटनास्थळावरून दोन्ही आरोपींचे मोबाईल फोन असा एकूण सत्याहत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. आरोपींकडे या शस्त्रासंबंधी कोणताही अधिकृत परवाना नसल्यामुळे त्यांच्याविरुद्ध पश्चिम देवपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे आणि अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्यासह प्रकाश पाटील, पवन गवळी, आरिफ पठाण, सचिन गोमसाळे, सुरेश भालेराव, देवेंद्र ठाकूर, मयूर पाटील अशांनी केली आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
स्थानिक गुन्हे शाखा पोनी पवार आणि त्यांच्या टीमला अशी इन्फॉर्मेशन मिळाली होती की नगाव बारीच्या पुढे दोन इसम हे संशयितरित्या फिरत आहे आणि त्यांच्याकडे एक कट्टा आहे. त्यांना दोघांना कॉर्डन केले असता त्यांच्याकडून आपण एक कट्टा आपण हस्तगत केलेला आहे, दोन जिवंत काडतूस आपण हस्तगत केलेले आहे. त्यांनी हे प्रायमा फेसी इन्फॉर्मेशनमध्ये हे मध्य प्रदेशमधून त्यांनी हस्तगत केले होते. हे दोन्ही राहणारे सोलापूर येथील हे पंढरपूरचे राहणारे दोघंही आहेत. आता त्यांनी तो कट्टा का हस्तगत केला आहे, का तिकडून आणला आहे याची माहिती आपण काढून पुढील तपास करत आहोत. पण सध्या आपण सत्याहत्तर हजार रुपयाचा एकूण मुद्देमाल त्यांच्याकडनं हस्तगत केला आहे आणि दोघांना अटक केलेली आहे.